डीजेच्या दणदणाटात व भक्तीपूर्ण वातावरणात त्र्यंबकेश्वरला गणरायाचे विसर्जन. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष करीत लाडक्या गणरायाला भावपूर्ण निरोप देण्यात आला. दरवर्षीप्रमाणे नगर परिषदेच्या आवाहनाला प्रतिसाद देत गणेश मूर्ती दान करण्यात आल्या. शेकडो गणेश मूर्तींचे संकलन करण्यात आले. गेल्या दहा दिवसांपासून लाडके गणराय घरोघरी विराजमान होते, तर सार्वजनिक मंडळांनी भव्य गणेश मूर्तींची स्थापना केली होती. आज सकाळपासून गणेश विसर्जन करण्यासाठी नागरिकांची लगबग चालू होती. बच्चे कंपनीचा उत्साह ओसंडून वाहत होता. कोणी पायी, कोणी पालखीतून, तर कोणी आपापल्या वाहनातून गणरायाला विसर्जनस्थळी म्हणजे गौतम तलाव, मुकुंद तलाव व प्रयाग तीर्थावर आणले. ठिकठिकाणच्या विसर्जन तलावाजवळ कृत्रिम तलाव तयार करण्यात आले होते. शाडू मातीच्या मूर्तींचे कृत्रिम तलावात विसर्जन करण्यात येत होते, तर पीओपी मूर्ती पाण्यात तीन वेळा बुडवून त्यांचे संकलन करण्यात येत होते. सायंकाळी उशिरा डॉक्टर आंबेडकर चौकातून विसर्जन मिरवणुकीला प्रारंभ झाला. प्रत्येक सार्वजनिक गणपती मिरवणुकीसमोर डीजेचा दणदणाट पाहावयास मिळाला. मिरवणुकीत मोठी गर्दी दिसून आली. लेझर लाईटच्या झगमगाटात मिरवणुकीची भव्यता दिसून आली. त्र्यंबकेश्वरचा राजा मंडळाच्या वतीने अघोर नृत्य पथक मिरवणुकीचे आकर्षक ठरले. भव्य नंदीवर धिप्पाड शिवशंकराची प्रतिमा व भोलेनाथच्या गणाचे नृत्य मोबाईलमध्ये घेण्यासाठी गर्दी दिसून आली. दिवसभर पावसाने उघडीप दिल्यामुळे गणेश भक्तांचा उत्साह द्विगुणित झाला. शिवनेरी धर्मशाळेसमोर नगर परिषदेच्या वतीने प्रत्येक गणेश मंडळाचे स्वागत केले. कुशावर्त चौकातील श्री सिद्धी विनायक सामाजिक कला व क्रीडा मंडळाच्या वतीने सालाबादाप्रमाणे अकरा क्विंटलचा सात्विक महाप्रसाद वाटण्यात आला. महाप्रसाद घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. महाप्रसाद वाटपाचे हे पस्तीसावे वर्ष असल्याची माहिती मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सुनील उर्फ बाळासाहेब कचोळे यांनी दिली. पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे यांच्यासह सहकार्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. रात्री उशिरापर्यंत विसर्जन मिरवणूक चालू होती. Chandrama Pandit, Kabeer news network, Trimbakeshwar.